नमस्कार, मी प्रीती, JAY NAGRI NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
11 जागापैकी किती जागा आपण लढण्याचा विचार करताय?
आता प्रश्न असा आहे, पहिले उमेदवार महत्त्वाचा आहे. संघटन बांधणी जरी असली तरी उमेदवार त्या तोडीचा ताकदीचा असणं फार गरजेचं आहे. आणि मग तसे उमेदवार भेटले चांगल्या ताकदीचे तर मग आपण समोर जाऊ.
किती जागांवर तुमच्याकडे
आता तर सध्या आम्ही 2 ते 3 आहे, पण महाराष्ट्रात 25-30पर्यंत. आता आम्ही जेव्हा घोषणा केली होती 20 जागा लढू, आता आमच्याकडे अजून 10 मतदारसंघाचे चांगल्या प्रमुख लोकांचे अर्ज आलेले आहे, जे माजी आमदार आहे. तर मला वाटते जर चांगले उमेदवार भेटले तर ते वाढत जाईल.
तिसरी आघाडीचा विचार जेव्हा आपण म्हणताय,
शेतकरी आघाडी आहे, हे तिसरी आघाडी असेल, युती तिसरी आघाडी असू शकतं, काँग्रेस तिसरी आघाडी. आमची मूळ लोकांची आघाडी आहे, कष्ट करणाऱ्यांची. त्यांना आम्ही तिसरी आघाडी मान्य नाही करत, हमारी पहिली आघाडी आहे.
जेव्हा आपण पहिली आघाडी किंवा आघाडी म्हणता, स्वतःची आघाडी, तेव्हा ज्या आघाडीमध्ये तुम्ही होता, ज्या युत्यांमध्ये तुम्ही होता, त्यातून बाहेर पडला तसं म्हणायचं का आता?
सध्या तर पडलो नाही ना. 9 तारखेपर्यंत आम्ही सगळा त्यांना वेळ देणार आहोत. हे सगळे मुद्दे, 14 मुद्दे.
9 तारीख हा
9 तारीख आमच्या संभाजीनगरला आम्ही जो त्याच्यामागं काय किती लोकांची ताकद आहे ते दाखवणार, सरकारला सांगणार बाबा हे महत्त्वाचे मुद्दे आहे. या महाराष्ट्रातला, राज्यातला, देशातला चालक जर नसला तर काय होऊ शकतं, काम करणाऱ्या कामगाराला जर तुम्ही मदत करत नसाल तर त्याचे परिणाम काय होऊ शकतं, हे सगळं आम्ही जसं अंगणवाडी सेविका असेल, मदतनीस असेल, आशा वर्कर असेल, तिकडे रोजगार सेवक असेल, ग्रामपंचायत कर्मचारी असेल, यांना कामाचा तगादा जास्त आहे, काम जास्त आहे, पण पगार का कमी आहे, सारखा का करत नाही. शेतकऱ्यांच्या हमीभावाचा प्रश्न असेल, तुम्ही सरळ सांगतोय का 9,900 रुपयाची शिफारस केली केंद्र राज्य सरकारनं कापसाची, आणि केंद्रानं या वर्षीचे भाव, आत्ता जे भाव भेटन ऑक्टोबर नोव्हेंबरला, ते केले 7,000, म्हणजे 3,000चा फरक आहे कापसाच्या एका क्विंटल मागं. एक क्विंटल कापूस विकला तर 3,000च्या घाट्यानं विकावं लागेल. 15% नफा भेटायचा असेल तर मी म्हणत नाही, राज्य सरकार म्हणतं 9,943 रुपये कापसाला भाव भेटला तर 15% नफा भेटतं. आता केंद्रानं जर 7,000 रुपये भाव जाहीर केले असेल तर 3,000चा तसाच लॉस आहे, म्हणजे 15% नफासुद्धा भेटलेला नाही. मग अशामध्ये तुम्ही अनेक योजना आणून काय साध्य करणार आहे? काँग्रेसने तेच केलं आणि युती जर तेच करत असेल तर आम्ही त्याच्यासाठी एक अजेंडा देणार आहोत, त्यांना आमचं मागणीपत्र 16 मुद्द्याचं देणार आहोत. त्या 16 मुद्द्यानं त्यांनी होकार दिला, त्यांनी सांगितलं का हे आम्ही याच एका महिन्यात GR काढून त्या योजना आम्ही अंमलबजावणी करतोय.
तर पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं MREG, जसं उसाले लागणारा मजूर असेल, द्राक्षाला लागणारा असेल, कांद्याला लागणारा मजूर, तुम्हाला भाव देता येत नसेल तर मजुरीचा पैसा आम्हाला द्या. म्हणजे शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी करण्याची ताकद त्याच्यात आहे. पेरणी ते कापणीपर्यंत हे कामं MRGSमध्ये कसे घेता येईल, नाही घेता येईल तर रोजगार हमीमध्ये घ्या. त्यांनी जर कबूल केलं तर आम्ही निवडणुकाच लढणार नाही. आमचे मुद्दे संपले, आम्ही संपलो, आम्हाला काही गरज नाही त्या विधानसभेत जायची. आम्ही मुद्द्यासाठी जातो, आम्ही स्वतःच्या हुब्यासकीसाठी जात नाही. आम्ही तर चॅलेंज केलं युतीनं हे जाहीर करावं, आमचे 16 मुद्दे मान्य करावं. जसं दिव्यांगांना 6,000 रुपये महिना, अडचणीत असणाऱ्या लोकांना तुम्ही काय देता? चांगल्या लोकांना कसं आहे, योजना कशा पाहिजे, कष्टकऱ्यांसाठी असल्या पाहिजे, अडचणीत असणाऱ्या लोकांसाठी असल्या पाहिजे. चांगल्या माणसासाठी योजना देऊन काय करणार तुम्ही? मग अडचणीत असणाऱ्या माणसासाठी आपल्याकडे काहीच नाही आहे. हे जर मान्य केलं तर बच्चू कडूचा जाहीर पाठिंबा राहील युतीसाठी. म्हणून युतीनं मान्य केलं तर युतीला आम्ही प्रचार करेल, आघाडीनं मान्य केलं तर आघाडीसाठी प्रचार करू. पण मान्य केलं तर, नाही केलं तर मग मात्र महाराष्ट्र पिजून काढू. जाती धर्माच्या नावावर नाही, कष्टकऱ्यांच्या बळावर, त्यांच्या मेहनतीवर, त्यांच्या खऱ्या न्याय आणण्याच्या भूमिकेवर आम्ही लढणार आहोत.
तिसऱ्या चर्चा सुरू आहे, संभाजीराजे पण आपल्यासोबत येणार असल्याचं बोललं जात आहे. मात्र जो विशाळगडाचा जो प्रश्न आहे त्या ठिकाणी परिस्थिती गंभीर झालेली आहे. मग त्यासोबत संभाजीराजे तुमच्यासोबत कसे येणार?
विशालगडावर संभाजीराजेच्या कार्यकर्त्यांनी कुठलाही उपद्रव केला नाही. खाली जे घडलेलं आहे विशालगडावर, हिंदू असू दे का मुस्लिम असू दे, जे अतिक्रमण असेल ते काढलंच पाहिजे. गड ही या राष्ट्राची, या राज्याची मान सन्मान आणि प्रेरणा देणारा काम आहे. तिथं कुठल्याही प्रकारचं गलिच्छ काम होत असेल आणि कुठल्याही धर्माकडून असेल तर धर्म न पाहता त्याची कृती पाहून कापला पाहिजे, या मताचा मी आहे. पण खाली जे कृती घडलेली आहे त्याचा आम्ही निषेध करतो, कारण खाली जे धर्मस्थळ होतं तिथं त्या गडाचा आणि त्याचा काही संबंध नव्हता. जे काही कोणी केलं असेल त्याला तिथं सजा दिलीच पाहिजे. आम्ही धर्म आणि जातीकडे पाहत नाही. छत्रपती शिवरायांनी कुठल्याही प्रकारची जात धर्म न पाळता रयत महत्त्वाची आहे. सगळं गेलं तरी 72, पण रयत जिवंत राहणं महत्त्वाची आहे. त्या रयतमध्ये मुसलमान असू दे, हिंदू असू दे का कोणी असू दे. आणि त्याच्यामुळं आपण असं जे काही प्रेरणा ज्या भेटल्या त्या संभाजीराजांशी मी बोलणं झालं, त्यांनी म्हटलं का गडावरच्या अतिक्रमणासोबतची आमची भूमिका आहे, खालच्या बाबत ज्यानं काही केलं असेल त्याच्यावर गुन्हे दाखल होणं गरजेचं आहे.
कोणी केलं असं तुम्हाला काय वाटतं सर?
मराठा आरक्षण,
ते आता नाही, त्याच्यावर संशय व्यक्त केलाय संभाजी भिडेंच्या अनुयायांनी.
ते आता मी काही पोलीस नाही आहे, जे मला माहीत नाही ते कसं आहे, जर तरच्या भाषेत आपण बोलण्यात काही अर्थ नाही आहे. कोणी जे कोणी असेल, सोयी कोणी असेल, माझाही कार्यकर्ता असेल तर त्याचे हातपाय तोडले पाहिजे.
भाऊ, मराठा आरक्षणासाठी
निर्माण होते. महाराष्ट्राच्या तरी कायदा व सुव्यवस्थेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातो, काय बोलाल यावर?
नाही, मणिपूर आणि महाराष्ट्रात मला तर शक्य नाही वाटत, कारण मणिपूरची वस्तुस्थिती फारच वेगळी आहे. मणिपूर एकदम छोटं राज्य आहे आणि महाराष्ट्र हा पुरोगामी असणारा राज्य असल्यामुळं पवारसाहेबांनी कसं ते बयान केलं, कुठल्या आधारावर केलं मला माहीत नाही.
भाऊ, ह्याच्यामध्ये अनिल
भाऊ, 1,500 रुपये महिलांसाठी योजना आणली आहे, मात्र महिला म्हणतात की एकतर गॅस स्वस्त करा, नाहीतर आम्हाला चांगले रस्ते द्या. मात्र सरकार अशा प्रकारच्या योजना.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.